पाहायचं आहे की बाळूमामा मंदिराचं महाप्रसादाचा शेडसाठी पोल उभं राहिलेले आहेत. या ठिकाणी आहे Balumama Mandir Belmachi या ठिकाणी महाप्रसादासाठी मंदिरासाठी मंदिराचे शेडचं काम चालू झालेलं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण पोल उभे राहिलेले आहेत. तर ही सेवा फलटण जवळ असणाऱ्या नांदलचे भाविक भक्त बापू शेळके व माऊली कोळेकर या भाविक भक्तांनी या ठिकाणी पोल उभे राहून दिलेले आहेत. तसेच या ठिकाणी फाउंडेशनचं काम चालू करायचं आहे. कुणाला डबार, विटा, खडी, मुरुम, सिमेंट, कच काय द्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. बाळूमामांच्या मेंढ्या आल्यानंतर बाळूमामांच्या मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे, प्रगतीपथावर आहे. बाळूमामांच्या मेंढ्या या ठिकाणी येऊन गेल्यानंतर वर्षाच्या आतच या ठिकाणी बघ का महाप्रसादाच्या शेडसाठी पोल रवून झालेले आहेत. तर ही सेवा फलटणजवळ नांदलगावचे भाविक भक्त बापू शेळके व माऊली कोळेकर या भाविक भक्तांनी पोल रवून दिलेले आहेत. तसेच बऱ्याच भाविक भक्तांनी या ठिकाणी कुणी कच दिलेले आहे, कुणी डबार आणून दिलेले आहे. तर या ठिकाणी बरंच शेड मारायचं आहे, महाप्रसादासाठी शेड करायचं आहे. तर कुणाला डबार द्यायचा असेल तर देऊ शकता, कुणाला सिमेंट द्यायचं असेल देऊ शकता, कुणाला कच द्यायचे असेल तर देऊ शकता, कुणाला खडे द्यायचे असेल तर देऊ शकता. डबार, कच, सिमेंट, मुरुम, इटा, पत्रा, लोखंड वस्तूच्या स्वरूपात ज्यांच्याकडे जे शक्य असेल त्या पद्धतीनं आपण देऊ शकता. कोणाला या ठिकाणी जबरदस्ती नाही, सो इच्छेचा या ठिकाणी प्रश्न आहे. ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार व इच्छेनुसार या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. Balumama Mandir Belmachi महाप्रसादासाठी शेडचे पोल रवून झालेले आहेत. बरीचशी कामे या ठिकाणी करायची आहेत. भाविक भक्तांच्या अनेक भाविक भक्तांच्या सहकार्यातून तसेच बाळूमामांच्या आशीर्वादाने आपण हे पूर्ण नियोजन करत आहोत. तुमच्या सर्वांचे सहकार्य या ठिकाणी असल्यामुळे बाळूमामा मंदिर बेलमाची प्रगतीपथावर आहे. बाळूमामांच्या मेंढ्या आल्या आणि या ठिकाणी वर्षाच्या आतच मंदिराचे पोल का महाप्रसादासाठी आपण पोल रवलेले आहेत. ते पूर्ण पोल उभं करण्याचं काम झालेलं आहे. अनेक कामं या ठिकाणी आहेत. ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी आपण सहकार्य करू शकता. फुलना फुलाची पाकळी सहकार्य देऊन या ठिकाणी सहकार्य करू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ज्यांच्याकडं ज्या वस्तू असतील ते आपण देऊ शकता. या ठिकाणी बरेचसे कामं करायचे आहेत. कोणाला डबार, कच, सिमेंट, इटा, पत्रा, लोखंड, मुरुम काय जर द्यायचं असेल. एका भाविक भक्तानं बरं का या ठिकाणी बघा एक डंपर दिलेला आहे. बाळूमामाच्या एका भाविक भक्तानं, जवळचेच भाविक भक्त आहेत. या ठिकाणी एका भाविक भक्तानं एक डंपर गाडी डबार दिलेले आहे. तर काही भाविक भक्तानं थोडीफार खडी आणून दिलेली आहे. तर एक ब्रास या ठिकाणी कच आलेली आहे. या ठिकाणी पाहायचं आहे. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार या ठिकाणी भाविक भक्त सहकार्य करत आहेत. या ठिकाणी बरेच साहित्य लागणार आहे. तुमच्या सर्वांचे सहकार्य, फुल ना फुलाची पाकळी या ठिकाणी सहभाग आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने तसेच बाळूमामांच्या आशीर्वादाने हे नियोजन प्रगतीपथावर जात आहे. दिवसेंदिवस मंदिराचे काम काय ना काय या ठिकाणी चालूच राहणार. अशा पद्धतीनं आज या ठिकाणी पोलचे काम पूर्ण झालेले आहे. या ठिकाणी पाहू शकता. साठ बाय बावीसचा हा सभा मंडप आहे. या ठिकाणी साठ बाय बावीसचा असणार आहे. महाप्रसादाचं शेड आहे. जसं देव पुढं करल ती देवाची इच्छा. साठ बाय बावीसचं हे महाप्रसादाचं शेड करायचं आहे. तर या ठिकाणी डबार, कच, सिमेंट, लोखंड, पत्रा, मुरुम, कच, खडी सर्व काही वस्तू लागणार आहेत. ज्यांच्याकडे ज्या ज्या शक्य असतील त्यांनी या ठिकाणी देऊन सहकार्य करायचे आहे. पैशाच्या स्वरूपात द्या अथवा वस्तूच्या स्वरूपात दिलं तरी चालेल, आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. अशा पद्धतीनं हे बरं का पोलचं काम पूर्ण झालेलं आहे.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. बरेचसं मंदिराचं काम अजून करायचे आहेत. मंदिराचा समोरचा देखावा आपण या ठिकाणी दृश्य पाहू शकता. मगाशी पाऊस होता काम चालू असताना, त्यामुळे व्हिडिओ काय नीट गेलेला नाही. या ठिकाणी पाहायचं आहे. काम चालू असताना या ठिकाणी पाऊस आलेला होता. फलटणजवळ असणाऱ्या भाविक भक्तांनी, नांदलगावच्या भाविक भक्तांनी या ठिकाणी बापू शेळके व माऊली कोळेकर या भाविक भक्तांनी पोल रावण्याची सेवा केलेली आहे, त्यांचा आभार. तसेच जांबचे भाविक भक्त गमरे किशोर, रावतवाडीचे भाविक भक्त असणाऱ्या त्या भाविक भक्तांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार. तसेच बरेच पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या ठिकाणी साथ दिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. या ठिकाणी महाप्रसादासाठी शेडचं पोल उभं केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं बरीचशी कामं आपण पूर्ण करणार आहोत. जसं या ठिकाणी आवक येईल, जसं या ठिकाणी वस्तू येतील, त्या पद्धतीनं मंदिराच्या दरबारातील कामं होणार आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. मंदिराचं दर्शन घ्या. पाऊस आता थांबलेला आहे. अचानक हत्तीचा पाऊस आहे, अचानक येऊ शकतो. आता उघडलेला आहे, ऊन पडलेलं आहे मस्तपैकी. या ठिकाणी मंदिराचं आतलं दर्शन घ्यायचंय. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. इथं अनेक भाविक भक्तांनी अनेक प्रकारचे सहकार्य केलेले आहे. सर्वांचेच नाव घेऊ शकत नाहीत. चुकून एखाद्याचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी आम्ही व्यक्त करत आहेत. जेवढे ज्या ज्यावेळी कामं घडतात त्या त्यावेळी आम्ही त्यांची नावं त्या ठिकाणी सांगत असतोय. अनेक प्रकारच्या माध्यमातून, अनेक प्रकारच्या सेवेतनं भाविक भक्त या ठिकाणी सहकार्य करतात. मेंढी माऊली या ठिकाणी येऊन गेली आणि वर्षभरातच या ठिकाणी महाप्रसादाचे पोल उभं राहिलेले आहेत. हे पहा, मामांची कृपा झाली, इमारत फळाला आली. पाया झालाय म्हणल्यानंतर त्या ठिकाणी पुढचं सुद्धा काम शंभर टक्के होणार, हा मामांचा विश्वास आहे.
सेवा केल्यानंतर आशीर्वाद हा शंभर टक्के भेटणारच. त्या पद्धतीनं मामाची मेंढरं या ठिकाणी येऊन गेल्यानंतर वर्षाच्या आतच या ठिकाणी महाप्रसादाचं शेड उभारायचं आहे. त्या ठिकाणी पोल उभं राहिलेले आहेत. असे बरेच मंदिराचे काम पूर्ण करायचे आहेत. काही सुद्धा नसताना या ठिकाणी भाविक भक्तांच्या सहकार्याने, भक्तांच्या भक्तिभावाने, श्रद्धेतनं हे मंदिराची बरीचशी कामे पूर्ण होत आहेत. जसं जसं भक्तांना बाळूमामा अनुभव देतील, जसं जसं ज्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतील, सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी काम पूर्ण होत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. शंभो शिव हर हर महादेव. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा.